नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार या योजनेअंतर्गत धुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते झाले आज जलरथाचे उद्घाटन. राज्यातील दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी राज्य शासनाने गाळमुक्त धरण व गाळमुक्त शिवार ही योजना कायमस्वरूपी राबविण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. या योजनेचा प्रचार व प्रसार करण्याचे कार्य भारतीय जैन संघटनेने स्वीकारलेले असून या योजनेची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी आणि जास्तीत जास्त गावांनी या योजनेत सहभाग घ्यावा यासाठी BJS प्रयत्न करणार आहे. या अनुषंगाने BJSच्या साहाय्याने योजनेचा प्रचार करण्यासाठी योजनेची माहिती असणारा जलरथ जिल्ह्यामध्ये फिरणार आहे. यासाठी सुहाना स्पाइसेस यांनी सहकार्य केलेले असून आज रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते जलरथाचे उद्घाटन करण्यात आले. दरम्यान आजच्या या उद्घाटनाप्रसंगी मृद व जलसंधारण विभागाचे आयुषी पाटील, स्नेहल खरे, DS Baviskar, जल प्रकल्पाचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक चंद्रकांत डागा, राज्य सचिव विजय दुग्गड, रमेश बोथरा, जिल्हा अध्यक्ष संदीप मनोत यांच्यासह जैन संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते.
गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार आणि नाला रुंदीकरणाच्या अनुषंगाने भारतीय जैन संघटनेने आपल्या प्रत्येक गावागावामध्ये जाऊन या योजनेचा प्रचार आणि प्रसिद्धी व्हावा या उद्देशाने, तसेच प्रत्येक गाव हे पाणीदार कसे होईल, जलसंधारणाच्या सोबतच मनसंधारणाचं काम कसं करता येईल आणि त्या अनुषंगाने प्रत्येक गावात पाणी कसं पोहोचवता येईल यासाठी प्रत्येक गावागावामधले नाल्यांचं आयडेंटिफिकेशन करणे, प्रत्येक गावामधल्या नदीच्या नाल्यांचं खोलीकरण, रुंदीकरण, सरळीकरण अशा अनुषंगाने जे काही प्रचार आणि प्रसिद्धी करायचं आहे, प्रचार प्रसिद्धीचे त्यांनी व्यवस्थितरित्या असे फॉर्म पण त्यांनी तयार केलेले आहेत. प्रत्येक ग्रामपंचायतीच्या सरपंचाने प्रत्येक ग्रामपंचायतीच्या बॉडीपर्यंत ते पोहोचवणे आणि आपल्या आपल्या स्तरावरती ह्या योजनेमध्ये आपल्याला कशा पद्धतीनं शेतकऱ्यांचा कसा लाभ उपलब्ध करून देता येईल आणि त्यासोबत गावात पाणी कसं उपलब्ध करून घेता येईल, वाहत असलेलं पाणी थांबवणे आणि थांबवत असलेलं पाणी जिरवणे याच्याशिवाय दुसरा चांगला व पुण्याचा मार्ग नाही आणि तो भारतीय जैन संघटनेने या कामाकडे पुढाकार घेतलेला आहे. त्याबद्दल मी भारतीय जैन संघटनेचे, त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, आमच्या जिल्ह्यातील सर्व त्यांचे मुख्य पदाधिकारी जे आहेत त्या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आणि या जो जलरथ हा ज्या ठिकाणी त्याची आम्ही सुरुवात करत आहोत तो रथ प्रत्येक गावागावात जाऊन पाण्याच्या अनुषंगाने असलेलं महत्त्व त्यांनी प्रत्येक गावात पटवून देण्याचं काम या संघटनेच्या मार्फत जे होतं आहे त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. यासाठी माझे असे आवाहन पण या जिल्ह्यातील सर्व आपल्या ग्रामपंचायतच्या स्तरावरती सर्व नागरिकांना राहील की आपल्या गावामध्ये जिथे जिथे आपल्याला वाटतंय की आपल्याला नाले आपले गाळाने भरलेले आहेत किंवा आपल्याकडचे जे काही छोटे मोठे तलाव असतील त्या तलावामध्ये जर का गाळ साचलेला असेल तर तो तलावातला असलेला साचलेला गाळ कसा काढता येईल त्याच्यासाठी जी काही योजना आहे त्या योजनेच्या अनुषंगाने आपण या योजनेमधले सगळ्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये सहभागी करून घ्यावं आणि मॅक्झिमम जितके जास्त होतील तेवढे सगळं काम या माध्यमातून, या योजनेमार्फत आपल्या गावामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये कसं करता येईल याच्या अनुषंगाने नियोजन करता येईल.